नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंतचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस या तारखेचा, तर या तारखेच्या दरम्यान वातावरणात बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज असून काही भागामध्ये मध्यम हलका पाऊस देखील जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. वातावरणामध्ये बदल झाला असून कोरबा, रौरकेला, धनबाद, भागलपूर, पटना, बिहार, मऊ आणि सिंगरोली या भागामध्ये तीव्र कमी दाबाचे क्षेत्र सध्या निर्माण झाले असून अरबी समुद्रातही मोठ्या प्रमाणात बाष्प सक्रिय होऊन हे बाष्प कोकण किनारपट्टी आणि महाराष्ट्राच्या बहुतांश भागातून बंगालच्या उपसागराकडे दाखल होत आहे. तर या सर्व स्थितीचा परिणाम आज तारीख दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंत महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यात मुसळधार पावसाचा अंदाज, तर काही भागात मध्यम स्वरूपात जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह असून तुरळक ठिकाणी अतिवृष्टीचा पाऊस देखील काही भागामध्ये जबरदस्त बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे सायंकाळच्या दरम्यान पावसाचा अंदाज हा केरळ, कर्नाटक, गोवा या भागात मध्यम हलका पाऊस राहील. तमिळनाडू आणि तेलंगणाच्या पूर्व भागात मध्यम स्वरूपात असून इतर भागात बहुतांश ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. आंध्र प्रदेश, गोवा राज्याचा पश्चिमी परिसर या भागातही हलका मध्यम पाऊस राहील. विजयवाडा, विशाखापट्टणम, रामगुंडम ठिकठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. जगदलपूर, भुवनेश्वर, रायपूर, कोरबा, राऊरकेला इकडे जोरदार पावसाचा अंदाज असून अतिवृष्टीची शक्यताही धनबाद आणि बिहारच्या आसपासच्या भागामध्ये अतिवृष्टीचा जोर सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्रात पावसाचा अंदाजा कोकण विभागात सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाजा सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, मपासा, पणजी, वास्को the Gama, Tixa, Algote या भागात सायंकाळच्या दरम्यान मध्यम पावसाचा अंदाज राहील आणि कर्नाटक राज्यात बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तसेच रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण तसेच राजापूर, पटण, बेलकर, साखरपा, संगमेश्वर मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. तर सायंकाळच्या दरम्यान सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागात जोरदार पावसाचा अंदाज. कोयना, पटण, अरळ, आरवाडे सर्वात इकडे मध्यम स्वरूपात राहील. सर्वात लोटे, चिपळूण, चाकदेव, खेड आणि दहागाव, दापोली, पाचपणी, कलसित, मंदनघर, मारगाव, तांबे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. घोगरे, महाबळेश्वर, पाजपंढरी, कशिदलाई बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे.
तसेच दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर, सोलापूर, सांगली, सातारा, पुणे, अहिल्यानगर या बहुतांश ठिकाणी सायंकाळच्या दरम्यान हलक्या मध्यम सरींचा अंदाज राहील. कोकण विभागात आणि रायगड जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाज आहे. अलिबाग, पेण, शिरोळ, खोपोली, कसमातला मध्यम स्वरूपात राहील. मुंबई, ठाणे, नरेल, उल्हासनगर, वसई विरार आणि बदलापूर, मुरबाड, शिवाले, वैशाखरे या बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. पालघर जिल्ह्यातही बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान राहील. नाशिक जिल्ह्यामध्ये नाशिक, पांडोली, तिरडे, डोबरे आणि कोपरगाव, शिर्डी, पुणतांबा या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस सायंकाळच्या दरम्यान राहील. धुळे जिल्ह्यात सायंकाळच्या दरम्यान ढगाळ स्थिती राहील. तसे नंदुरबार आणि जळगाव जिल्ह्यातही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तर मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या बहुतांश भागामध्ये मध्यम पावसाचा अंदाज राहील. जालना जिल्ह्यामध्ये जालना, बदनापूर, देऊळगाव राजा, सम्राटनगर, जाफराबाद इकडे मध्यम स्वरूपात असून इतर भागामध्ये हलका पाऊस राहील. बीड गेवराईला मध्यम स्वरूपात राहील. माजलगाव, वडवणी, तळेगाव, शिरसट, सोनपेठ, गंगाखेड, पालमलाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. लातूर, धाराशिवलाई बहुतांश ठिकाणी हलका मध्यम पाऊस राहील. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे सायंकाळच्या दरम्यान पावसाचा अंदाज आहे. कोंडलवाडी, धर्माबाद आणि नांदेड वाघाला बसमत, पूर्णा, परभणी, झरी, बोरी, जिंतूर या जिल्ह्यात दोन्ही जिल्ह्यामध्ये मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान राहील. हिंगोली, वाशिमलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, लोणार, देऊळगाव राजा तसेच सिल्लोड आणि चिखली, केलवाड, बुलढाणा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. अकोला आणि अमरावती जिल्ह्यातील बहुतांश ठिकाणी मध्यम हलक्या पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान राहील. तर यवतमाळ जिल्ह्यामध्ये यवतमाळ, नेर, लाडके, दारव्हा आणि पांढरकवडा, घाटंजी, करंजी, रुईजावई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. तसेच चंद्रपूर जिल्ह्याकडे चंद्रपूर, बल्लारपूर, गजवाली, सोनापूर, शिरपूर, भद्रावती, वणी, कायर या भागात मध्यम स्वरूपात राहील. गडचिरोली जिल्ह्यातही मध्यम पावसाचा अंदाज आहे. वर्धा जिल्ह्यातही बहुतांश ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. गोंदिया, नागपूर, भंडारा इकडे हलका मध्यम पाऊस सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर रात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाज महाराष्ट्राच्या कोणकोणत्या भागामध्ये जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. सिंधुदुर्ग जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी मध्यम हलका पाऊस राहील. सांगली, सोलापूर, सातारा, पुणे, अहिल्यानगर हलका मध्यम पाऊस रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर सातारा जिल्ह्याकडे आणि रत्नागिरी जिल्ह्याच्या बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. साक्रपा, देवरुख, संगमेश्वर जोरदार पावसाचा अंदाज आहे. सातारा जिल्ह्यात माखजन, सरवडा, कोयना, पटण, आरळ, आरवळे, उचटपोट, सागदेव, महाबळेश्वर, घोगरे या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. इतर भागामध्ये हलक्या पावसाचा अंदाज आहे. पुणे जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाज वर्धनला जोरदार स्वरूपात राहील आणि पुणे जिल्ह्यात पश्चिम भागात व्याले, सोनापूर, लवासा, जिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागोठाणा जोरदार पावसाचा अंदाज रात्रीच्या दरम्यान राहील. रायगड जिल्ह्यातही जोरदार पावसाचा अंदाज चोंडी, अलिबाग, पेण, शिरोळा, खोपोली, कसमतला रात्रीच्या दरम्यान जोरदार पावसाचा अंदाज आहे.
कर्जत, कुसट, नरेल, पनवेल, नवी मुंबई, मुंबई उरण, वरळी कोळीवाडा, ओम ख्रिस्तीवाडी या भागात बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. आंबेगाव, मुरबाड, शिवाली, वैशाखरे, ठाणे, कल्याण, मीरा भाईंदर, भिवंडी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. घाटमाथ्यात कडे पावसाचा अंदाज. सम्राट, गुंडा, आंबेवाडी, इगतपुरी आणि परळी, वाडा, खर्डी, खोटाले आणि उंबरपाडा, पेलवी, खडवाली या बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. भिवंडी, कल्याण, मीरा भाईंदर, वसई विरारला जोरदार पावसाचा अंदाज राहील. पालघर जिल्ह्याकडे पालघर, बोईसर, वाणेगाव इकडे मध्यम स्वरूपात राहील. कुडन, जव्हार, मोखाडा, त्र्यंबक, लाडाच्या शेवगा मध्यम स्वरूपात राहील. नाशिक जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी हलका पाऊस राहील. जळगाव, धुळे, नंदुरबार ढगाळ स्थिती राहील. मध्य महाराष्ट्रातील पुणे, अहिल्यानगरच्याही बहुतांश भागामध्ये ढगाळ स्थिती बघायला मिळणार आहे. तर मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, जालना हलका मध्यम पाऊस राहील. बीड, लातूर, धाराशिव, नांदेड भागाला हिंगोली, परभणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली मध्यम पावसाचा अंदाज रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर रात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाज कोकण विभागातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, मुंबई, ठाणे, पालघरचा काही परिसर मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, पुणे, अहिल्यानगर या भागात ढगाळ स्थिती राहील. आणि श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, नांदेड भागाला हिंगोली, परभणी ढगाळ वातावरण राहील. तर पालघर जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाचा अंदाजा किनारपट्टीच्या भागामध्ये बघायला मिळणार आहे. सपाले, गोडमाल, वाडा, परळी, कुडण, मानोर, पालघर, वैसर, वाणेगाव, कासाक रोड या बहुतांश परिसरामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज राहील. इगतपुरी, कर्डी, वैशाला, आंबेवाडी, सम्राटगुंडा मध्यम स्वरूपातील. खोडाला, जव्हार, मोखाडा, त्र्यंबक इकडे मुसळधार पावसाचा अंदाजा मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार हलका मध्यम पाऊस बहुतांश ठिकाण राहील. आणि मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, नांदेड भागाला हिंगोली, परभणी, वाशिम ढगाळ स्थिती राहील. पावसाची शक्यताही अकोला, अमरावती, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये मध्यम हलका पाऊस मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर पहाटेच्या दरम्यान पावसाचा अंदाजा कोकण विभागातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, पुणे, सातारा, कोल्हापूर आणि मुंबईचा काही परिसर मध्यम पावसाचा अंदाज राहील पहाटेच्या दरम्यान. तर नाशिक आणि पालघर जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज राहील. आंबेवाडी, सम्राट, गुंडा, कोटाले, करडी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. सपाले, गोडमलवाडा मध्यम स्वरूपात राहील. पालघर, मानोर, कुडन, बोईसर, वाणेगाव, कासक रोड जोरदार पावसाचा अंदाज राहील.
जव्हार, मोखाडा, त्र्यंबक, लाडाचर, शेवगा, नाशिक मुसळधार पावसाचा अंदाज आहे. मुंडगाव, वाडीवरे, इगतपुरी, खर्डी, वैशाला, आंबेवाडी, सम्राटगुंडा जोरदार पावसाचा अंदाज पहाटेच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. जळगाव, धुळे, नंदुरबार हलका मध्यम पाऊस पहाटेच्या दरम्यान राहील. आणि मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड, वाघला, हिंगोली, परभणी इकडे ढगाळ स्थिती राहील. पहाटेच्या दरम्यान पावसाचा अंदाज फारसा नाही. पावसाची शक्यता ही वाशिम, बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ या भागामध्ये मध्यम हलका पाऊस पहाटेच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओची अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटू या नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.